नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पोलीस भरती, तलाठी भरती किंवा त्यासोबतच घेण्यात येणाऱ्या ग्रामसेवक, कोतवाल, शिक्षक भरती यासारख्या अनेक परीक्षांसाठी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठीमधील समानार्थी शब्द. तर विद्यार्थी मित्रांनो, यासारखे अनेक प्रश्न आहेत ते या परीक्षांना विचारले जातात, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबतच तुम्हाला मिळणार आहे एक हजारपेक्षा अधिक समानार्थी शब्दांची एक पी डी एफ. ती पी डी एफ कशी मिळवायची ते व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं जाईल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. या ठिकाणी पहा, पहिला शब्द आहे अंक. अंकला समानार्थी शब्द आहेत आकडा किंवा मांडी. दुसरा शब्द आहे अंकन, ज्याला समानार्थी शब्द आहे धान्य. तिसरा आहे अंकन, ज्याला समानार्थी शब्द आहे मोजणे. आता या ठिकाणी पहा, दोन्हीचा उच्चार अंकन असा आहे, परंतु समानार्थी शब्द वेगळे आहेत. कारण याच्यामध्ये काय झालंय पहा, जो पहिला अंकन आहे त्याच्यामध्ये बाणाचा न आहे, त्यामुळे ते काय झालं, धान्य झालं. आणि दुसरा आहे त्याच्यामध्ये नळाचा न आहे, त्यामुळे ते काय झालं तर मोजणे. ठीक आहे. तिसरा शब्द आहे अकाल. अकाल म्हणजे काय तर दुष्काळ. चौथा आहे अंकित, म्हणजेच काय तर एखाद्याच्या स्वाधीन होणे किंवा देश. तिसरा आहे अंग, ज्याला समानार्थी शब्द आहेत शरीर, तनु, काया. सातवा आहे अंगठी, मुद्रिका, उर्मिका, अंगुलियक, वेडन, पवित्र, वेढे, वळे, भोरडी, जहांगीर किंवा फासा. पुढचा शब्द आहे अंगण. अंगण म्हणजे काय तर आवार. अंगना म्हणजे काय स्त्री. अंगार म्हणजे निखारा. पुढचा शब्द आहे अंगारा, त्याचा अर्थ काय असतो विस्तव, निखारा, इंगळ किंवा भस्म. बारावा आहे अंघोळ, ज्याला समानार्थी शब्द आहे स्नान. तेरावा आहे अचल, म्हणजे काय तर शांत, पर्वत, स्थिर. ठीक आहे, अंचल आहे या ठिकाणी, हे नाही अंचल, तर काय असायला पाहिजे अचल. अचल म्हणजे शांत, पर्वत, स्थिर. चौदावा शब्द आहे अंजली, याला समानार्थी शब्द कोणता असतो ओंजळ. पंधरावा आहे अंडज, याला समानार्थी शब्द कोणते पक्षी किंवा अंडी देणारा. सोळावा आहे अंत, याला समानार्थी शब्द आहेत शेवट, मरण, मृत्यू, अखेर. सतरावा आहे अंतरिक्ष, ज्याला समानार्थी शब्द आहे अवकाश. अठरावा आहे अंदाज, ज्याला समानार्थी शब्द आहेत अटकळ, आशंका, अनुमान, होरा, धुंदावा, पडताळा, तर्क, आकाटाका, संभव, कयास, ताडबाजी, कल्पक आणि तावतक. ठीक आहे, त्यासोबतच पहा एकोणीसावा आहे अंधार. या ठिकाणी धार दिसते परंतु काय आहे अंधार. अंधारला समानार्थी शब्द आहेत काळोख, काळोसा, तिमिर, अंधकार, तम, मसरे, धुरटा, ध्वांत, अंधेर, अंधारी, अंधाई. ठीक आहे, विसावा आहे अंधुक, ज्याला समानार्थी शब्द आहेत पुसट, अस्पष्ट, मंद. ठीक आहे, अंधुक, पुसट, अस्पष्ट, मंद. एकविसावा आहे अंबक, ज्याला समानार्थी शब्द आहेत डोळा किंवा चक्षु. बावीसावा आहे अंबर, ज्याला समानार्थी शब्द आहे आकाश. तेविसावा देखील अंबर आहे, ज्याला समानार्थी शब्द काय आहे? वस्त्र. लक्षात ठेवायचं आहे, अंबर म्हणजे आकाश सुद्धा आणि अंबर म्हणजे वस्त्र सुद्धा. ठीक आहे, वाक्यामध्ये याचा वापर कशा प्रकारे करण्यात आलेला आहे त्यानुसार याचा अर्थ ठरणार आहे. पुढचा आहे अंबार म्हणजे काय तर धान्याचे कोठार. पंचवीसावा आहे अंबुद, ज्याला समानार्थी शब्द कोणते आहेत? ढग किंवा मेघ. सव्वीसावा आहे अंबुज, ज्याला समानार्थी शब्द आहे कमळ. अंबुज म्हणजे कमळ. सत्तावीसावा आहे अकराळ विक्राल, ज्याला समानार्थी शब्द आहे भेसूर, भयंकर, राक्षसी, उग्र. अठ्ठावीसावा आहे अक्षर म्हणजेच काय, ज्याचा क्षर होणार नाही असा म्हणजेच शाश्वत. एकोणतीसावा आहे अगत्य म्हणजेच आस्था, कळकळ, आपुलकी, कळवळा, आदर. तिसावा आहे अगम म्हणजेच झाड किंवा वृक्ष, जे आपल्या जागेवरून हलू शकत नाही त्याला काय म्हणायचं? अगम म्हणजेच झाड आणि वृक्ष. एकतीसावा आहे अगम्य म्हणजेच जे गमवता येत नाही म्हणजे समजता येत नाही असे, समजू न शकणारे. अगाध. बत्तीसावा आहे अगाध म्हणजेच गंभीर, अगम्य, गहन, अमर्याद. तेहतीसावा आहे अग्नी, याला समानार्थी शब्द कोणते आहेत? आग, अनल, पावक, वनी, विस्तव, वैश्वानर, धनंजय, तपन, दहन, वनी, हजल आणि हुताशन. लक्षात ठेवायचं, हुताशन म्हटलं की अग्नी किंवा आग, किंवा वैश्वानर जरी म्हटलं तरी अग्नी किंवा आग. ठीक आहे. चौतीसावा शब्द आहे अग्रगण्य, याला समानार्थी शब्द कोणता? प्रमुख, समोर असलेला. ठीक आहे. पस्तीसावा आहे अग्रज. अग्रज म्हणजे कोणता? आधी जन्मलेला म्हणजेच मोठा भाऊ किंवा वडील बंधू. छत्तीसावा आहे अग्रपूजा म्हणजेच पहिला मान. सदतीसावा आहे अघटित म्हणजेच विलक्षण, चमत्कारी किंवा असंभाव्य, जे घडलं नाही असं, जे आधी कधीही घडलेलं नाही असं. ठीक आहे. अडतीसावा आहे अघोर म्हणजेच भीतीदायक, भयंकर, वाईट. एकोणचाळीसावा आहे अचंबा म्हणजेच आश्चर्य किंवा नवल. चाळीसावा आहे अचल म्हणजेच पर्वत, गिरी, शांत, स्थिर, गतिरहित. एक्केचाळीसावा आहे अचला. अचला म्हणजे काय तर पृथ्वी किंवा हातरुमाल.
बेचाळीसावा आहे अचानक म्हणजेच काय? अनपेक्षित, अकस्मात, एकाएकी, अवचित. एक त्रेचाळीसावा आहे अजरल म्हणजे अग्नी. चव्वेचाळीसावा आहे अडचण म्हणजे समस्या. पंचेचाळीसावा आहे अडथळा म्हणजेच मनाई, मज्जाव, आडकाठी. सेहेचाळीसावा शब्द आहे अतिथी, याला समानार्थी शब्द कोणता? पाहुणा किंवा मेहमान. सत्तेचाळीसावा आहे अत्याचार, ज्याला समानार्थी शब्द आहे अन्याय. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला एक हजारपेक्षा अधिक समानार्थी शब्दांची पी डी एफ हवी असेल तर काय करायचं, या व्हिडिओ खाली पी डी एफ असं कमेंट करायचं आणि त्या कमेंटचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर पाठवायचा. त्यानंतर लगेचच तुम्हाला ॲडमिन एक हजारपेक्षा अधिक समानार्थी शब्दांची पी डी एफ अगदी मोफत देणार आहे. त्यामुळे जर व्हिडिओ पाहताय तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खाली पी डी एफ असं कमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट आपल्या ॲडमिनसोबत शेअर करा. अठ्ठेचाळीसावा शब्द आहे अद्भुत म्हणजेच करामत. एकोण एकोणपन्नासावा शब्द आहे अद्य म्हणजे पाप. पन्नासावा शब्द आहे अर्धवयू म्हणजे पुढारी. एकावन्नावा शब्द आहे अनुमान म्हणजेच संकोच. अनुमान बाळगणे म्हणजे संकोच बाळगणे. बावन्नावा शब्द देखील आहे अनुमान, ज्याला समानार्थी शब्द आहेत हयगय, उपेक्षा, दुर्लक्ष, अनादर. त्रेपन्नावा शब्द आहे अनर्थ म्हणजेच संकट किंवा अरिष्ट. चोपन्नावा शब्द आहे अनल. अनल म्हणजेच काय तर अग्नी, आणि अग्नीला समानार्थी शब्द कोणते? विस्तव, वनी, निखारा, पावक, अंगार, आगीन, आग्न, वैश्वानर, कुशान, शिखा आणि हुताशन. ठीक आहे. पंचावन्नावा आहे अनाथ, याला समानार्थी शब्द कोणता? पोरका. छप्पन्नावा आहे अनिल, याला समानार्थी शब्द कोणता? वारा. अनिल म्हणजे वारा आणि अनल म्हणजे अग्नी. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. सत्तावन्नावा शब्द आहे अनुकरण म्हणजेच नक्कल करणे किंवा माकड चेष्टा करणे. अठ्ठावन्नावा आहे अनुक्रमणिका म्हणजेच यादी किंवा सूची. एकोणसाठावा शब्द आहे अनुग्रह म्हणजेच कृपा. साठावा शब्द आहे अनुचित, ज्याला समानार्थी शब्द कोणता? अयोग्य. एकसष्टावा अनुज, याला समानार्थी धाकटा भाऊ किंवा लहान बंधू. अनुज म्हणजे पाठीमागून जन्मलेला, अग्रज म्हणजे आधी जन्मलेला. ठीक आहे. बासष्टावा अनुरक्ती म्हणजेच प्रेम किंवा माया. त्रेसष्टावा अनृत, अनृत म्हणजे काय असणार आहे? खोटे. चौसष्टावा अपंग म्हणजेच व्यंग, लुळा, विकलांग, पांगळा. ठीक आहे.
पासष्टावा अपघात याला समानार्थी शब्द कोणता? दुर्घटना. सहासष्टावा अपत्य याला समानार्थी शब्द कोणता? मूल. अपत्य म्हणजे मूल. सदुसष्टावा शब्द आहे अपमान याला समानार्थी शब्द पराभव, दुर्लौकिक किंवा मानभंग. अडुसष्टावा शब्द आहे अपराध याला समानार्थी शब्द गुन्हा किंवा दोष. एकोणसत्तरावा शब्द आहे अपरूप याला समानार्थी शब्द अपरप. सत्तरावा शब्द आहे अपाय याला समानार्थी इजा. एकाहत्तर अपेक्षाभंग हिरमोड. बहात्तर अभिजात याला समानार्थी शब्द उच्च दर्जाचा. अभिजात म्हणजे उच्च दर्जाचा. त्र्याहत्तरावा शब्द आहे अभिनंदन याला समानार्थी शब्द गौरव. चौऱ्याहत्तरावा शब्द आहे अभिनय याला समानार्थी शब्द अंगविक्षेप किंवा हावभाव. पंच्याहत्तर अभिनव. अभिनव म्हणजेच नवीन, नूतन किंवा अपूर्व. शहात्तर अभिनेता म्हणजेच नट. सत्याहत्तर अभिप्राय याचा अर्थ काय असतो किंवा याला समानार्थी शब्द कोणते? अभिप्राय म्हणजेच अर्थ, भाव, तात्पर्य, आशय, मतलब, हेतू, उद्देश आणि भावार्थ. अभिप्रेत म्हणजे अर्थ, हेतू, उद्देश. एकोणऐंशी अभिमान म्हणजेच गर्व. ऐंशी अभिवादन म्हणजेच नमस्कार, वंदन, प्रणाम. एक्क्याऐंशी अभिवृद्धी समानार्थी शब्द आहे उत्कर्ष म्हणजे वाढ. ब्याऐंशी अभिषेक म्हणजेच अभिषेव किंवा अभिशेष. त्र्याऐंशी अभिसरण म्हणजेच बदल किंवा प्रसरण. चौऱ्याऐंशी अभ्यास याला समानार्थी शब्द कोणते? सराव, व्यासंग, परिपाठ. पंच्याऐंशी अभ्युदय याला समानार्थी शब्द भरभराट. अभ्युदय होणे म्हणजे भरभराट होणे, विकास होणे. शहाऐंशी अमर्याद ज्याला कोणतीही मर्यादा नाही असा म्हणजेच अगणित, असंख्य, अमित. अमाप म्हणजे पुष्कळ, विपुल, भरपूर. अठ्ठ्याऐंशी अमित. अमित म्हणजे काय असणार आहे मग? अमर्याद, अगणित, असंख्य, अपार, बहुत, असीम, अतिशय. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, एकोणनव्वदावा शब्द आहे अमृत. समानार्थी शब्द पियुष, सुधा, संजीवनी. नव्वदावा शब्द आहे अमेद. अमेद म्हणजे मिश्रण. एक्क्याण्णवावा शब्द अर्काट म्हणजेच धूर्त. ब्याण्णवावा शब्द आहे अरण्य. अरण्य म्हणजेच समानार्थी शब्द आहेत जंगल, वन, रान, कांतार, विपिन, कानन, हजल, हुताशन, अटवी, बन, दाव, आडरान, व्यवहार, तबक, राहट, जरखुंड, व्यवहार, अचरान, कांतार, डांग आणि राजी. ठीक आहे. त्र्याण्णवावा शब्द आहे अरी. अरी म्हणजे शत्रू. चौऱ्याण्णवावा शब्द आहे अर्चन म्हणजेच पूजा. पंच्याण्णवावा शब्द आहे अर्ज म्हणजेच प्रार्थना किंवा विनंती. शहाण्णवावा शब्द आहे अर्जुन. याला समानार्थी शब्द कोणते? धनंजय, पार्थ, किरीट, भारत, फाल्गुन. सत्त्याण्णवावा शब्द आहे अर्णव. अर्णव म्हणजे समुद्र. समुद्राचे इतर समानार्थी शब्द तुम्हाला पी डी एफमध्ये पाहायला मिळतील. अठ्ठ्याण्णव अर्व. अर्व म्हणजे दशकोटी. ठीक आहे. आणि नव्याण्णवावा शब्द आहे अली. अली म्हणजे भुंगा आणि भुंगाला समानार्थी शब्द तुम्हाला पी डी एफमध्ये मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला ही पी डी एफ हवी असेल तर काय करायचं, या व्हिडिओला लाईक करायचं आणि व्हिडिओ खाली पी डी एफ असं कमेंट करून त्या कमेंटचा स्क्रीनशॉट आपल्या ॲडमिनला खाली दिलेल्या नंबरवर शेअर करायचा. ॲडमिन तुम्हाला लगेचच ती पी डी एफ देणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला एक हजारपेक्षा अधिक समानार्थी शब्द मिळणार आहेत. त्यामुळे ती पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ॲडमिनसोबत त्याचा स्क्रीनशॉट शेअर करा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.